इकडं बघा मासं कधी आतमधील गेलं बघा, चिक्कार गेलं. इकडं गणेश कोळी मासं बघतंय.
बघतो आम्ही, बघतो ते कसं जातं ना आतमध्ये. आबा भरलाय लई साईडशी.
तर बघा मित्रांनो, पहिले बॉटलमध्ये किती मासं भेटलं, सगळं मिक्स मासं आणि पूर्ण भरली बाटली बघा, जागात नाही शेवला, कारण मासं इतकं भरलं नाही आतमध्ये, पूर्ण डालोडुल अशी भरली बघा. काम पच्चीस. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर.
तर आता
तर मंडळी, आज आपण कुठं आलो तर शेतावर.
बनवायला शकतो तर म्हणजे पहिले आपण साफ करायचं आहे.
शेतावर म्हणजे जिथं खदानी असतात त्या ठिकाणी.
मासे साफ करू, त्याची चुला बनवू, नंतर बनवताना
कशासाठी? तर बाटलीने मासं पकडण्यासाठी. तर आज आपल्याबरोबर आहे फेमस यूट्यूबर, म्हणजे सगळ्यांचे परिचयाचा असणारा यूट्यूबर गणेश कोळी, मी बेलपाडकर, आणि त्याच्यासोबत आहे शुभम आणि माझा मित्र. तर चला दाखवते त्यांना, आपले बरोबर खास करून आज आलेले आहे. तर मंडळी, आपले बरोबर आज बघा फेमस यूट्यूबर गणेश कोळी आणि शुभम आणि मी आणि माझा मित्र. बघा आज आलेलो आम्ही बाटलीशी मासं पकडायला. बघा Fishing ट्रॅप आहे बाटलीशी बनवलेलं, त्याशी आम्ही छोटं मासं म्हणजे गोरे पाण्याचं मासं पकडणार आहोत. तर बघा आज आज पहिल्यांदा आपल्याबरोबर आहे
पहिल्यांदा नाही, लय वेळा आलोय, पण मी जेव्हा येतो ना मी जेव्हा येतो ना तेव्हा यो व्हिडिओ नाही करत, पण आज बरा वाटला का यो स्वतः व्हिडिओ काढतोय आणि मला त्याचे व्हिडिओ चॅनल दाखवतोय, बरा वाटला.
व्हिडिओ काढायला. बरा वाटला, कारण पहिल्यांदाच मी कारली याच्याबरोबर व्हिडिओ येतो. वर्षातून चार वेळा आपण त्याच्यासोबत असतो, पण पहिल्यांदाच आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तर बोलू चला सोबत आहे तर व्हिडिओ काढू. तर कसा वाटला आपल्याबरोबर?
भारी भाई, तुमच्या बरोबर तुमच्या गावात यायला मला आवडतं. जेवढा मला घारापुरा जवळ आवडतं, नावेल जवळ आवडतं, गव्हाणला जवळ तेवढाच मला कलमुसळ्यावर पण आवडतं.
नक्कीच, कारण कलमुसराला आहेत ना बहुतेक जण याची व्हिडिओ बघत असतात, सगळ्यांना आवड आवडतो, कारण कसं आहे परिचयाचा, सगळ्यांशी हसरा खेळता चेहरा असतो याचा, आणि सगळ्यांना म्हणजे हाकबीक मारून असा म्हणजे जाम ओळख असते याची, त्याची मला सगळ्यांचे परिचयाचं आहे.
बस.
चला तर जास्त वेळ न घेता जाते आपण बॉटलशी मासं पकडायला. शेव टाकून घेऊ.
तो परला त्याला चोर तरी नाही तर जे तरी.
हे बघा ट्रॅप टाकूया आपण इथं, बाटलीचा बनवलेला आहे ट्रॅप. मासं बघा अवतीभोवती कधी आलं. हे बघ
वारा येईल कशा
बाटली टाकली काय मासं बघा,
काय काय दोन्ही लवकर
याच्यामध्ये शेव टाकली, शेव मासं पटकन येतात.
आहे आहे.
हे बघा जस बॉटल टाकली काय, इकडं बघा मासं कधी गेलं ना आतमध्ये, पूर्ण बाटली भरली. हे बघा
आता अशी पहिली बॉटल टाकली ना आपण, दहा मिनटं पण नाही झाली आणि ती बॉटल हल्ली सांगते ना, भरली बॉटल. हे बघा आतमध्ये मासं दिसतं का ते बघा.
तर बघा मित्रांनो, पहिले बॉटलमध्ये किती मासं भेटलं, सगळं मिक्स मासा आणि पूर्ण भरली बाटली बघा, जागात नाही शेवला, कारण मासं इतकं भरलं नाही आतमध्ये, पूर्ण डालोडुल अशी भरली बघा. काम पच्चीस. या बघा बाटल्या टाकलेल्या आहेत, म्हणजे ट्रॅपच्या बाटल्या बनवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये टाकलेले आहे ती शेव. शेव खावासाठी हे बघा मासं किती जमा झालं. ते एकदा एक मासा गेला का त्याच्या भोवती सगळं जावाला तयार होतात. हे बघा आतमधील किती मासं फसलेलं आहे. हे बघा दंभर मासं गेलं ना आतमध्ये. आणि अवतीभोवती बघा
तुम्ही चालतं लगे.
इकडं बघा चिपटा भरलाय माशांचा ना, आतमधील बघा किती गेलं.
चार पाच गेले ना आतमध्ये.
बाटल्या काढूया, त्याच्यामध्ये मासं भरपूर असं अटकलेलं आहे बघा. या ही एक बाटली,
असं हिशोब आहे, काहीच नाही फरक पडत. हा?
ही दुसरी मासं बघा, ही तिसरी. बापा बाबा कचरा आहे निसता, म्हणजे माशांचा हो. आणि हे मासं खावासाठी एकदम भारी बघा.
अटकू करायला लागली. काहीतरी असेल ना अटकते म्हणजे.
पिशवी
चला आता ते काढू आपलं पिशवीन.
पाणी काढते.
ह्यो कोणते
आतापर्यंत बघा किती मासं भेटलेलं आहे. हे बघा कचरा निसता. हे बघा अजून एक बाटली आहे बघा मासं किती. हे मासं साईज यांची इतकीच असते छोटी, कोणाला वाटत असं बारीक खातो तर बारीक नाही, यांची साईज तितकीच असते. तर हे खावासाठी आहेत ना, कालवण तलून एक नंबर लागतात, त्याच्यामुळे हे चवीला टेस्टी आणि भारी लागतात. इकडं बघा मासं किती आतमधून गेलं बघा, चिक्कार गेलं.
इकडं गणेश कोळी मासं बघतोय,
बघतो आम्ही, बघतो ते कसं जातं ना आतमध्ये. आबा भरलाय लई साईडशी.
शुभम पण बघतोय. शुभम कसा वाटतंय मासा आतमधून जाताना? तर
बघतोय, मस्त वाटतंय, पण ते शेवटी पोटूनच जाते.
बाटलीची भोवतालची किती जमलं ना बघा, एकदम जबरदस्त. बाटली पण आपण काढू. गेलं असेल ते गेलं असेल. हे बघ मोठं मोठं आत्रा.
बाबा बाबा
हे बघ साईज बघ खतरनाक आत.
कवली मासा.
चला आता मस्त
मित्रांनो मासं बघा आतमधून किती गेलं, भरपूर असं मासं गेलं बघा. हे बघा एक मासा आतमधून गेला ना खरे रांग लागते इकडं बघा, भरपूर असं मासा आतमध्ये नाहीत.
मस्त. आणि ती बाटली आहे ती भरली वाटतं का?
लय लांब गेली.
लांब गेली त्यानात ना त्यान गेलं मस्त बघ.
रास येते त्यांची. हे बघ
हे बघ कसलं गेलं बघ मस्त कडक एकदम. समीर थांब आता या फोटो. दुसरी पण बाटली आहे, त्यान गेलं आणि त्यान पण आत बघा, त्यान पण गेले. याच्यान कमी गेलं पण गेलं. इकडे बघा, हे बघ समोरशी बघा, इकडे बघा डोळे दिसतात कडक एकदम.
रास आहेत तरी पण हे बघ करल असेल ना.
मस्त मस्त भारी काम झालं आहे. दोन्ही बाटल्या अशा दोन हातांतर.
ओके ह्या बघा किती मासा आहेत दंब.
याला आलो आधी, मग ते साईडला ते हॅलो.
या बघा दोन बाटल्या भरलेल्या आहेत.
आता कसा फोटो येईल.
तर मित्रांनो फायनली बघा आम्हाला मासं किती भेटलेलं आहे, दंभर मासं भेटलेलं आहे. आणि हे मासं आपलं मस्तपैकी जेवणाला झालं बघा, मस्त साईजचं आहे, यांची साईजच इतकी असते. आणि हे गोरेपानाचं मासं आहे. तर आपल्याबरोबर आज होतं ते मी बेलपाडकर, गणेश कोळी, शुभम आणि यतू.
शुभम कोळी.
तर मासं मस्तपैकी भेटलं आपल्याला. यतू दाखव कधी भेटला. हे बघा भरपूर असं मासं भेटलं. आता प्रवास आमचा घरचा चालू होते. चला घरी. व्हिडिओ कशी वाटली, आवडली असली तर लाईक शेअर कमेंट करा. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.